नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चैत्रातली पौर्णिमा म्हणजेच नवीन वर्षातली पहिली पौर्णिमा. पौर्णिमे दिवशी मी माझ्या घरामध्ये काय काय करते ज्या करून मला खूप छान वाटतं, त्याचसोबत माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी आनंद टिकतो, या गोष्टी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण जसं अंगण झाडतो आणि सडा टाकतो त्या पद्धतीने मी इथे अंगण माझं जे आहे समोरचं, आम्ही फ्लॅटमध्ये राहतो, तर झाडून पुसून घेतलेलं आहे आणि छान अशी रांगोळी काढलेली आहे. असं म्हटलं जातं पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये येतो किंवा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते, तर त्यामुळे आपल्याला दरवाजा जो आहे तो स्वच्छ करायचा आहे. दरवाजावरती देखील स्वस्तिक काढायचं आहे, उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं तर हळद आणि गोमूत्र हे दोन मिक्स करायचं. त्यासोबतच आपल्याला उंबऱ्यावरती हळदीचं लेपन केल्यानंतर स्वस्तिक काढायचं आहे, साईडला दोन रेषा काढायच्या आहेत. अन्नपूर्णा मातेचा जिथे वास असतो म्हणजेच आपला किचन ओटा, त्यावरती देखील टाईल्सवरती देखील मी स्वस्तिक काढलेला आहे आणि गॅसच्या ओट्यावरती देखील म्हणजे गॅसवरती देखील. तर असं स्वस्तिक आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी काढायचं असतं. तसं तर आपण रोजच गॅसची पूजा केली पाहिजे, परंतु आपण असे जेव्हा विशेष काही प्रसंग असतात किंवा विशेष आपण जेव्हा स्वयंपाक बनवत असतो तेव्हा तर अवश्य करावी, कारण रोज करायला ज्यांना वेळ नाही त्यांनी त्या दिवशी तरी कमीत कमी केलीच पाहिजे. हनुमान जन्मोत्सव आपण साजरा करत असतो, तर सकाळी मी लवकर उठून ती पूजा केली होती. त्यामध्ये गणपती बाप्पांना अगोदर आंघोळ घातली, त्यानंतर जी माझ्याकडे घंटी आहे त्यावरतीच हनुमानांची मूर्ती आहे, तर त्याला देखील मी अभिषेक केला पंचामृताने, पाण्याने आणि पंचामृताने. आणि त्यासोबतच माझ्याकडे पंचमुखी हनुमानांचा फोटो होता जो की मी केंद्रातून घेतलेला होता, तो देखील स्थापना केली आणि गूळ आणि जे चणा डाळ असते त्याचा नैवेद्य दाखवला, बेसन लाडूचा नैवेद्य दाखवला, रामरक्षा स्तोत्रम, हनुमान स्तोत्रम, मारुती स्तोत्रम आणि हनुमान चालीसा असं पठण केलं, आरती केली सकाळी. आणि त्यानंतर मी इथे माझी जी देवपूजा होती ती करायला घेतली होती. सगळ्यात पहिल्यांदा देवघर पूर्ण स्वच्छ करून घेतलं. पौर्णिमेच्या दिवशीच आपण स संपूर्ण घर जे आहे जसं आपण स्वच्छ करतो ना, म्हणजे फरशी वगैरे पुसणं म्हणा किंवा घरातली प्रत्येक गोष्ट आपण जी स्वच्छता करतो, तसंच आपल्याला देवघर देखील स्वच्छता करायची आहे. फक्त देवघरच नाही तर देवांचं जे सामान आपण ज्या पद्धतीने ठेवतो किंवा ज्या ठिकाणी ठेवतो ते देखील सामान अगदी सुटसुटीत आणि व्यवस्थित असलं पाहिजे. देव जे आहेत ते देखील आपल्याला स्वच्छ आपल्याला करायचे असतात. तर देव स्वच्छ करण्यासाठी मी इथे पंचामृतच वापरते. मी कुठलीही पावडर वगैरे वापरत नाही. हा पावडर मी यूज करते फक्त माझे जे तांब्याचे ताट आहे, पितळेचं जे माझं गंगाळा आहे ज्याच्यामध्ये मी देव देवांना स्नान घालते, तर ते त्या गोष्टींसाठी मी पितांबरी किंवा मग ते चमकदमक पावडर वगैरे मिळते ना ती वापरत असते. आणि जे तांबे आहे मंगल कलशचा त्यासाठी वापरते. पण जे देव आहे, कारण की देवांमध्ये आपण देवत्व आणलेलं असतं आणि त्यांना पावडर वापरणं मला थोडंसं चुकीचं वाटतं, त्यामुळे मी एकतर बेसन पीठ किंवा मग पंचामृत असं वापरत असते. म्हणजे पंचामृत जे दही आणि बेसन पीठ असं ते वापरते किंवा मग पंचामृताने अभिषेक करत असते. तर आज देखील पौर्णिमेच्या दिवशी मी पंचामृताने सगळ्या देवांना छान अशी अभिषेक करून घेतला आणि सुंदर असे देव चमकत होते, कारण की बऱ्याचदा पितांबरीने किंवा दुसऱ्या कुठल्याही पावडरनं चमकत नाहीत, इतके देव हे पंचामृताने चमकतात असं मी मला असं वाटतं. आणि त्यासोबतच आज उतरणं देखील स्वच्छ करून घेतली होती.
पौर्णिमेच्या दिवशी आपण उतरंड स्वच्छ करतो, त्यामधलं जे धान्य आहे ते आपल्या धान्यामध्ये टाकून त्याच्यामध्ये दुसरं नवीन धान्य भरत असतो. तर मी उतरंडीमध्ये जे धान्य भरते ना ते म्हणजे गहू, त्यानंतर ज्वारी, तांदूळ, धने आणि हळद आणि कुंकू असं. तर गहू जे आहे, गहू किंवा ज्वारी हे जे आपण भरतो ते आपलं धान्य म्हणून. त्यानंतर तांदूळ हे आपले समृद्धीचं प्रतीक असतं किंवा आपल्या घरामधील सगळ्यांच्या भरभराटीचं प्रतीक असतं. धने जे आहे ते आपल्या आर्थिक म्हणजे आर्थिक धनलाभ किंवा आपण म्हणू शकतो की आर्थिक आपली वृद्धी व्हावी यासाठी आपण धने जे आहे उतरंडीमध्ये ठेवतो. हळद जे आहे ते सगळ्यांचं आरोग्य व्यवस्थित राहावं यासाठी हळद असते आणि कुंकू म्हणजे सौभाग्याचं प्रतीक. त्यानंतर मी इथे सत्यनारायण देवांची पूजा केली, म्हणजे सत्यनारायण मांडलं होतं जसं की आपण पौर्णिमेला करतो. सत्यनारायणांची पूजा केली, त्यानंतर शिऱ्याचा नैवेद्य बनवला आणि अशी माझी देवपूजा पूर्ण झाली होती. तर ही मी सकाळच्या वेळेची तुम्हाला देवपूजा पूर्ण दाखवत आहे. आणि देवपूजा झाल्याच्यानंतर संध्याकाळी ही मी असं सत्यनारायण मांडलं होतं. सत्यनारायणाची पूजा कशी करायची किंवा पौर्णिमेला सत्यनारायण कसं करावं याचा व्हिडिओ मी अगोदरच चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि इकडे मी प्रभू हनुमानांची पूजा केलेली होती. संध्याकाळी देखील मी जेव्हा सत्यनारायण देवांची पूजा वगैरे अध्याय वगैरे वाचली, त्यानंतर आरती केली आणि आरतीच्या नंतरनं हनुमान चालिसाचं पठण केलं, रामरक्षा स्तोत्रमचं पठण केलं, मारुती स्तोत्रमचं पठण केलं आणि सत्यनारायण देवांचे जे पाच अध्याय आहेत सत्यनारायण पूजेचे ते अध्याय वगैरे वाचले, आरती वगैरे केली. तर मी मंगलकलशाची स्थापना केली होती सकाळी, ती मी तुम्हाला दाखवते आहे. तर मंगलकलशाची स्थापना करताना आपण तांब्यामध्ये पाणी, हळद, कुंकू, अक्षदा, एक सुपारी, एक रुपयाचं नाणं, फूल आणि त्याच्यामध्ये आपण आंब्याची डहाळी किंवा पाच विड्याची पानं ठेवू शकतो. त्याला हळद कुंकू लावायचं आहे आणि त्यावरती नारळ ठेवायचा आहे आणि त्याला आपल्याला मंगल कलश म्हणून स्थापना करायची आहे. ज्यांच्या घरामध्ये नसेल त्यांनी पौर्णिमेला करू शकता किंवा तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवार ह्या देवीच्या वारी देखील तुम्ही मंगल कलशाची स्थापना घरामध्ये करू शकता. आणि मंगल कलश जो आहे तो आपल्या देवघरामध्ये डाव्या साईडला म्हणजे आपल्या डाव्या साईडला देवांच्या उजव्या साईडला हा असलाच पाहिजे. आणि त्यासोबतच महालक्ष्मी देवीची पूजा देखील मी केली होती, कारण की पौर्णिमेला असं म्हटलं जातं की लक्ष्मीचं वास आपल्या घरामध्ये होतो किंवा लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते. तसंच जसं की आपण लक्ष्मीपूजनला करतो तर तसं लक्ष्मी देवीची संध्याकाळच्या वेळेला पूजा केली आणि त्यानंतर सत्यनारायण देवांची पूजा मांडली होती. तर लक्ष्मीची पूजा करताना आधी पाण्याने अभिषेक केला, त्यानंतर जे आपण हळद आणि कुंकू लक्ष्मीला प्रिय आहे त्यामुळे त्याचा देखील अभिषेक केला. त्यानंतर लक्ष्मी मातेची मूर्ती जी आहे स्थापना करून घेतली आणि सत्यनारायणाची पूजा करून घेतली आणि आरती वगैरे केली, नैवेद्य दाखवला. आणि अशी माझी पूर्ण चैत्र पौर्णिमेच्या दिवशीची पहिल्या नवीन वर्षाची पौर्णिमेची झाली. त्याचसोबत मी पौर्णिमेच्या दिवशी खडेमीठ देखील माझ्या घरामध्ये सगळीकडे ठेवत असते. एक तुरटीचा खडा आणि खडेमीठ आणि त्यामध्ये पाणी. तुमच्याकडे जास्त जर का तुम्हाला असं वाटत असेल की काहीतरी बिघडल्यासारखं वाटतंय निगेटिव्ह, तर तुम्ही पाणी टाकून देखील ठेवू शकता किंवा कोरडं देखील ठेवू शकता.
सोबतच पौर्णिमेला अन्नदान करणं देखील खूप विशेष मानलं जातं. आपल्या घरामध्ये जे कोणी येणार असतील त्यांना चहा पाणी किंवा जे काही फराळ आपण देऊ शकतो तो तुम्ही देऊ शकता पौर्णिमेला. त्यासोबतच अमावस्येच्या दिवशी देखील हे खूप महत्त्वाचं आहे. आणि अशी माझी पौर्णिमेची पूर्ण पूजा झाली. त्यासोबतच हनुमान जन्मोत्सवाची पूजा झाली. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.